नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर आता म्हाडाचा जो कारभार आहे तो पूर्णपणे कागद विरहित आणि संगणकीय होणार आहे. ई ऑफिस प्रणाली अंतर्गत सर्व सेवांचे संगणकीकरण होणार. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडातील सर्व सेवांचे संगणकीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती म्हाडातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यानुसार टप्प्याटप्प्याने सेवांचे संगणकीकरण केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात भाडेपट्टा करारनाम्यासह पुनर्विकासाच्या प्रस्तावांना संगणकीय पद्धतीने मुदतवाढ देणार. म्हाडाचा संपूर्ण कारभार संगणकीय कागदविरहित म्हणजेच पेपरलेस करण्याचा निर्णय यापूर्वीच म्हाडाने घेतला होता. आता या निर्णयाच्या अंमलबजावणीला सुरुवात करण्यात येणार आहे. त्यानुसार ई ऑफिस प्रणाली अंतर्गत म्हाडातील सर्व सेवांचे लवकर संगणकीकरण केले जाणार आहे. टप्प्याटप्प्याने हे संगणकीकरण केले जाणार असून पहिल्या टप्प्यात जुन्या उपकर प्राप्त इमारतीच्या पुनर्विकास प्रस्तावास मुदतवाढ देण्याची वा ना हरकत प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया संगणकीय पद्धतीने राबविली जाणार आहे. तर मुंबई मंडळातील भूखंडाच्या भाडेपट्टा करारनाम्याचे नूतनीकरण संगणकीय पद्धतीने केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यातील सेवांचे संगणकीकरण करण्याच्या कामाला लवकरच म्हाडाच्या संबंधित विभागाकडून सुरुवात केली जाणार आहे. एकूणच या संगणकीकरणामुळे लवकरच म्हाडाचा कारभार कागदविरहित होणार आहे. म्हाडाकडून गृहप्रकल्प राबविण्यासह सोडतीद्वारे सर्वसामान्यांना घराचे वितरणसुद्धा केले जाते. तर जुन्या इमारतीचा म्हाडा वसाहतीचा पुनर्विकास केला जातो. तर इतर अनेक सेवा पुरविल्या जातात. या सर्व कामासाठी म्हाडा लाभार्थ्यासह इतर नागरिकांना म्हाडा भवनासह राज्यभरातील विविध विभागीय मंडळांमध्ये यावे लागते. काळानुरूप कारभार संगणकीय करण्याचा निर्णय यापूर्वीच म्हाडाने घेतला होता. त्यानुसार आधी सोडतपूर्व आणि सोडत प्रक्रिया संगणकीय करण्यात आली. तर 1.5 वर्षापूर्वीच सोडतीनंतरची संपूर्ण प्रक्रियाही संगणकीय करण्यात आली आहे. संपूर्ण सोडत प्रक्रिया संगणकीय झाल्याने मानवी हस्तक्षेप दूर झाला असून सोडतीत पारदर्शकता आल्याचे म्हटले जात आहे. सर्वसाधारण सोडतीसह गृहसूचीवरील घरांची सोडतही आता संगणकीय करण्यात आली आहे. आता म्हाडातील सर्व सेवांचे संगणकीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती म्हाडातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यानुसार टप्प्याटप्प्याने सेवांचे संगणकीकरण केले जाणार आहे.
पहिल्या टप्प्यातील सेवांच्या संगणकीकरणाला लवकरच सुरुवात केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळांतर्गत जुन्या इमारतींच्या पुनर्विकास प्रस्तावांना मुदतवाढ देण्याची तसेच प्रस्तावांना ना हरकत प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेचं संगणकीकरण करण्यात येणार आहे. तर म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकास प्रस्तावांनाही यापुढे संगणकीय पद्धतीनेच मान्यता दिली जाणार आहे. तसेच भूखंड भाडेपट्टा करारनामा, करारनाम्याचे नूतनीकरण ई ऑफिस प्रणालीद्वारे केले जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात इतर सेवांचे संगणकीकरण केले जाणार आहे. एकूणच येत्या काही महिन्यात म्हाडाचा कारभार कागदविरहित आणि संगणकीय होणार आहे. सो म्हाडाबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.